हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे नवीन अशी एक रेसिपी. तर आज मी बनवणार आहे दाळबट्टी. तर चला तर मग बघूया काय काय लागतं रेसिपीसाठी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला असेच कनेक्टेड राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण दाळबट्टीची तयारी करूया.
दाळबट्टी बनवण्यासाठी मी इथे गव्हाचं आणि मकाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे, थोडासा हातावर चुरगळून, आणि त्यानंतर थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तीळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि चवीसाठी थोडंसं दही टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण मळून घेणार आहोत. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी टाकून व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. हे पीठ जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, एकदम मीडियम असं पीठ मळून घेणार आहोत. शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त मळून घ्यायचं आहे, ते एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहे आणि ते वाफून घेणार आहोत आपण. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला त्या पिठाचे गोळे करून घ्यायचे. आता मी ते कढईत पाणी ठेवून गरम करून चाळणीत ठेवून दिलेले आहे वाफवण्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे आपली दाळबट्टी तयार आहे. त्याचे मी बारीक काप करून घेतलेत. तोपर्यंत आपण इकडं वरणाची तयारी करूया. त्यासाठी तुरीची आणि मुगाची डाळ घेतली आहे. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे डाळ बनवण्यासाठी. बघू शकता डाळ तर सगळ्यांनाच माहीत आहे कशी बनवतात, त्यामुळे ते काय वेगळी अशी रेसिपी दाखवायची नव्हती. पण बनवतानाच रेसिपी आपण डाळबट्टीची बनवतोय, त्यामुळे तेही मी व्हिडिओ काढलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला डाळही बनवून घ्यायची आहे. इकडे डाळ शिजूस्तोवर आपण इकडे तेल तापून घेणार आहोत आणि जे डाळबट्टीचे काप केलेले आहे बट्टीचे, ते आता इकडे आपण पॅनमध्ये फ्राय करून घेणार आहोत. डीप फ्राय एकदम मंद आचेवर असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे, म्हणे एकदम व्यवस्थित असे ते तळले जातात कुरकुरीत असे. बघू शकता अशा प्रकारे सर्व बट्ट्या आपल्याला तर फ्राय करून घ्यायच्या. आता आपली डाळ बट्टी खाण्यासाठी तयार आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Bye bye.